नमस्ते. माझ्या खऱ्या गुरूंची अशी साजरी केली मी गुरुपौर्णिमा. या माझ्या इयत्ता पहिलीच्या कांबळेबाई सध्या त्या 80च्या पुढे झुकलेले आहेत. त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मला माझे पती त्यांच्या गावी घेऊन गेले. आमच्या साहेबांमुळे माझ्या मनातील कित्येक वर्षांची सुप्त इच्छा फळास आली. साहेबांमुळेच आमचे या वयातही हे गुरुशिष्यांचे नाते पुन्हा खूप समृद्ध झाले. मला पाहताच माझ्या बाईंच्या चेहऱ्यावरील तो सात्विक प्रेमळ भाव पाहून आम्हा दोघींनाही भरून आले आणि आपोआपच कार्यसिद्धीचे झरे ओहळ हृदयातून नयनातून तुडुंब भरून वाहू लागले. माझ्या बाई खूप दीर्घायुषी होऊ दे आणि आम्हाला वारंवार अशीच संधी मिळू दे.
घ्या घ्या थोडासा. Thank you.
हो मग. त्यांच्यासाठी मी ही काव्यपुष्पांजली त्यांच्या चरणी विनम्रपणे अर्पण करते. गुरु माझा ज्ञानवृक्ष महान, गुरु माझा ज्ञानवृक्ष महान, मी तर त्याचे इवलेसे पान, मी तर त्याचे इवलेसे पान. किती गाऊ मी बाई तुमचे गुणगान, किती गाऊ मी बाई तुमचे गुणगान, परी न होईल माझे समाधान, परी न होईल माझे समाधान. बाई पुढील जन्मीही तुम्हीच गुरु म्हणून यावे, बाई पुढील जन्मीही तुम्हीच गुरु म्हणून यावे व मला तेवढ्याच मायेने अलगद तुमच्या कुशीत घ्यावे, व मला तेवढ्याच मायेने अलगद तुमच्या कुशीत घ्यावे. आम्हा गुरु शिष्यांची ही खरी गुरुपौर्णिमा आपणास कशी वाटली व ही गुरुपौर्णिमा पाहून तुम्हालाही तुमच्या गुरूंची आठवण झाली की नाही हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा व प्रिय प्राणवायू चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.